वळूया पुढल्या बातमीकडे. MIT शिक्षण संस्था समूह यांच्या माध्यमातून दहावीच्या हुशार आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड शिष्यवृत्ती ही योजना जाहीर करण्यात आली. यावर्षी परीक्षा सोमवार 27 जानेवारी रोजी घेण्यात येणार आहे. या परीक्षेचा निकाल हा 3 फेब्रुवारी रोजी जाहीर होईल. महाराष्ट्रातील कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या 5 विभागामध्ये ही परीक्षा होते. यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये पहिल्या क्रमांकाला 25,000 रुपये, दुसऱ्या क्रमांकाला 20,000 रुपये, तर तिसऱ्या क्रमांकाला 15,000 रुपये आणि चौथ्या क्रमांकाला 10,000 रुपये आणि उत्तेजनार्थ पुरस्कारांमध्ये सहावा क्रमांक 5,000 रुपये, सातवा क्रमांक 3,000 रुपये, आठवा क्रमांक 2,000 रुपये आणि नववा क्रमांक 1,500 रुपये प्रतिवर्ष देण्यात येतात.
ही जी शिष्यवृत्ती आहे, विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये प्रथम ही शिष्यवृत्तीची घोषणा होते आहे. ही शिष्यवृत्ती 2 वर्षासाठी असेल आणि कशावर आहे? मूल्याधिष्ठित शिक्षण, का ज्याचा अजून दुर्दैवाने आपण आपल्या शिक्षणामध्ये समावेश करू शकलो नाही. मुलांना नुसतं शिकवायचं नाही, तर त्यांना जीवनातली मूल्य समजावून सांगायची आहे. शालेय शिक्षणासाठी आता 10वीमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही योजना आणलेली आहे. याच्यामध्ये प्रत्येक विभागातून 5, असे 5 विभागातून 45, 5 विभागातून एका विभागात 9 बक्षिसं, म्हणजे 5 विभागातून 45 ह्या स्कॉलरशिप्स ह्या देण्यात येणार आहेत. आणि याचा फायदा जास्तीत जास्त मुलांनी घ्यावा, ग्रामीण भागातील मुलांनी, शहरातील मुलांनी, की जेणेकरून त्यांना आपल्या जीवनामध्ये जर ते ह्या व्हॅल्यूज आणू शकले तर त्यांचं जीवन निश्चित यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.